नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही कसे आहात? आज आज परत एकदा पुन्हा आपण नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत तुमच्यासाठी. तर आज पार्टी करण्याचा पुन्हा एकदा बेत झाला आहे आणि आम्ही पार्टी करणार आहेत. आज हुरडा पार्टी करणार आहे आम्ही आज. तर नाना आज नानांक नियोजन आहे. आज नियोजन कसं होतं आहे मित्रांनो, तर आपण व्हिडिओमध्ये आज पूर्ण बघणार आहोत. आज नियोजन कसं होतं आहे, तर हुरडा पार्टी कशी केली जाते, त्यासाठी काय काय सामग्री गोळा केली नानांनी, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला मित्रांनो, हुरडा पार्टी करण्यासाठी मित्रांनो बा दोन्ही पण नाना आलेत आमचे. तर मित्रांनो बा सरपण गोळा करायचं काम चालू आहे आणि आम्ही पार्टी करणार आहे. नाना गेले तिकडे सरपण आणायला, बघतोय आम्ही आता हे गोळा करतो मित्रांनो सरपण. आणि मित्रांनो नानांनी थोडं सरपण आणलंय आणि आता सरपणाचं काम झालेलं आहे. आणि बा या आहे गव्हाच्या ओंब्या आणल्या मित्रांनो. बा गव्हाच्या ओंब्या आहे, याचा पण आम्ही होळा करणार आहे. याला ते थोडा पिवळ्या पाहिजे बरं का मित्रांनो, लय हिरव्या पण नको. आणि हरभरा पण आणलेला आहे थोडा. आज मित्रांनो आम्ही हुरडा पार्टी आज एकदम जबरदस्त होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, काय होतंय कसं होतंय नाही का. तर मित्रांनो नाना आज आमची होळा करणार आहे. बाई आमचे नाना आहे, हे पण नाना आहे आणि हे पण नाना आहे. आणि एकदम आज होळा आम्ही बनवणार आहे. एकदम होळा एकदम छान लागतो, हा पौष्टिक असतो खाण्यासाठी, एकदम भारी असतो.
ये नाही काय खायचं बरं का नाही करते कसं कुठे काल
आता हे गावाचं नाना एकदम आमचे भारी बनवतात हे गावाच्या हुरडा.
काळपीठ नाही का?
मित्रांनो आता पेटवलाय आणि सायंकाळ झाली एकदम मस्त मित्रांनो. आणि आज आम्हाला काय गाया धुवायच्या नाही, काहीच नाही. नाना गाया धुवून आलेले आहेत. पहिल्यांदा आम्ही वल्लाही हरभरा पहिल्यांदा आम्ही हा करणार आहे. हा एकदम जळून मस्त खाली घाटे पडले पाहिजे मित्रांनो याचे, आणि मगच तो खायला एकदम कुरकुरीत लागतो. आणि त्याच्यानंतर आम्ही त्या ओंब्या टाकणार गव्हाच्या, एकदम भारी बनवणार आहे आज आमचे नाना. बा आज नाना बनवणार आहे सगळं नियोजन.
हो ते कसं करते हो अण्णा ते नंतर करू. हार पडला तो वाज वाळटा होते तो काढा मोडून. किती वही एवढं.
हुळा बनवण्यासाठी जाळाशी खेळ खेळावं लागतंय मित्रांनो बघा.
अजून ना खरं आहे नाही.
आणि मित्रांनो आम्ही तीनच जण आहेत आज पार्टीसाठी, तर दोन तीन जण बोलावले ते पण येणारच आहे. हा टाका पा मित्रांनो बा.
जळून जाईल
आता गव्हाचा हुरडा बा बनवलाय आम्ही बा. गहू टाकलेत मित्रांनो, गव्हाच्या वांब्या टाकल्यात आणि त्या काही लय जळून नसत्या द्यायच्या मित्रांनो, नाही तर मग काय होतं पाच सगळ्या जळून जातात त्या बा अशा. आता आम्ही होळा बाजूला केला तिकडं, तो होळा पांगवा ना ना होळा थोडा.
बरोबर का? लय जळून जाईल ते, मला नाही माहिती कसं.
आता आम्ही लाईट पण लावणार आहे, कारण आता थोडी सायंकाळ झाली मित्रांनो, खाण्यासाठी लाईट लावणार आहे.
लागला होता थोडा. नाही पेटणार साईडला गेला.
जाळामध्ये होऊ राहिला मित्रांनो.
बस वाटतं.
तेव्हा मित्रांनो नाना टॉर्च लावून आज हुळा खाऊ राहिले. असं शोधावं लागतं मित्रांनो, रात्रीची वेळ असल्यावर याचे शोधावं लागतो आणि खावं लागतो मित्रांनो. रात्रीचं दिसत नाही हे मित्रांनो. हरभऱ्याऐवजी जर का ढेकूळ आलं तर मित्रांनो डायरेक्ट ते तोंडात जातं. मग ते काय थोडा थोडा गार होऊन देऊ मित्रांनो. एकदम मस्त झालेला आहे. त्यासाठी थोडा पांगावला मित्रांनो बा. आणि तिकडं आपलं हे होऊ राहिलं मित्रांनो, गावाच्या ओंब्यांचे हुरडा पार्टी होऊ राहिली मित्रांनो आज. तोपर्यंत आम्ही या बा मित्रांनो थोडा गरम आहे मित्रांनो हरभरा, थोडा गार होऊन द्यायला, नाही तर चटके बसता जिभेला चुरगळताना
गावात पण बरेच काम राहते ना रे.
मित्रांनो. या बा
तरी ते ग्रामपंचायत केलं तर पैसे दिले का नाही तुला ते सागर?
गावाचं एकदम भारी आहे बा. असा गावाचा हुरडा खाल्ला जातो
शाळेत नाही का त्याचं?
देत होते मला पैसे.
मित्रांनो.
मग अरे घ्यायचे ना रे.
या बा ह्या ओंब्या आहेत अशा भाजल्यात पूर्ण बरं का मित्रांनो.
अरे काय थोडाच ताप.
बा असे करायचं मित्रांनो, असे दाणे भाजलेत मित्रांनो बा, भाजेल दाणे हे असे फुकायचेत मित्रांनो.
ते कसं आहे की आता किरकोळ नाही, आता ते हो शिकणार आहे.
हे बा मित्रांनो असे खायचे आहेत. अहो मित्रांनो किती हे झालेत, भाजली मित्रांनो, अशी चुरगळायची मित्रांनो. बघा मित्रांनो कसे दाणे होतात मित्रांनो. मग आज कशी वाटली आज रात्रीची पार्टी मित्रांनो? तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही मित्रांनो Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.